चिपळूणला वीरेश्वर कॉलनीमधल्या नारायण तलावामध्ये 30 जानेवारीला मुस्लिम समुदायाच्या नागरिकांनी नमाज पठण करण्याचा प्रयत्न केला आणि तो ठरवून केलेला होता असं आमचं सगळ्यांचं मत आहे. कारण साधारण तास ते दीड तास दोन दोन तीन तीन जणांच्या गटांनी नमाज पठण तिथे केलं. हिंदू नागरिकांनी त्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला. सार्वजनिक जागा आहे, तुम्ही इथे धार्मिक कार्यक्रम करू नका अशी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ऐकलं नाही. हे त्यांनी ठरवून मुद्दाम हिंदू समाजाला चिथावणी देण्याच्या दृष्टीने केलेलं आहे असं आमचं मत आहे. हा असा गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही प्रशासनाशी म्हणजे नगरपालिका, नगराध्यक्ष आणि आता पोलीस स्टेशन अशा दोन्ही ठिकाणी निवेदनं दिलेली आहेत. ही सगळी गोष्ट आम्ही शांततेने घेतलेली आहे, पण त्यांच्या ॲक्शनला रिॲक्शन ही येऊ शकते आणि मग ती तशी आल्यानंतर हिंदू समाजाला नावं जनतेने ठेवू नयेत अशासाठी मुद्दाम हा मीडियाला आम्ही सांगतोय की अशा पद्धतीची कुठलंही चिथावणीखोर प्रकार हा मुस्लिम समुदायाच्या लोकांनी करू नये, नाहीतर त्याला नक्की रिॲक्शन येणार आणि मग तेव्हा मात्र कुणाला जबाबदार धरलं जाऊ नये. अशी दोन्ही ठिकाणी आम्ही नगरपालिका प्रशासन आणि आता पोलीस स्टेशन अशा दोन्ही ठिकाणी याची कल्पना दिलेली आहे आणि त्यांना कायद्याच्या अंतर्गत जास्तीत जास्त कडक कारवाई करा अशी विनंती केलेली आहे. तसं आश्वासन दोन्ही ठिकाणी नगरपालिका आणि पोलीस स्टेशन याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेलं आहे. माझं नाव मंदार लेले, मी इथला रहिवासी आहे पागेवर.